माऊली, अय अरे घरात बसायचं, तुम्ही काय बाहेर खेळत बसले?
नाही.
काय खेळायचंच आहे?
नाही. हा.
बरं खेळा मग, व्यवस्थित खेळा, मारा मारा ना करू. गाडी तर बाहेरच ठेवली याने, आतमध्ये ठेवून द्यायची तर. शीतल, अय शीतल, आहे का नाही घरामध्ये? शीतल कुठे गेली बा शीतल?
वा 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 वा, तुमची भाची घरात अडकली.
काय? हा का?
हा, किती वेळची हक्का मारू राहिली.
हा
मी शेतातून येत होतो, येताना मला आहे ना हाक मारत होती ती किती वेळची.
हा, तू का गेला होता?
मी असं म्हणजे माऊलीला खेळायला बोल बोलायला येत होतो.
हा का?
हो.
कुठे आहे ती?
मा- मामा दरवाजा लॉक झालाय, खोला ना पटकन.
या.
मी कधीची अटकले इथं. कोणी दरवाजा लॉक केला?
आ- आ- आ-
कधीची बसले मी, लाईट गेली, मला भीती वाटते, तो दरवाजा उघडा ना पहिले.
अगं थांब थांब थांब, घाबरू नको. दो- हा ग था- अरे अरे इकडे द- कुलूप लावेले, पुढचे दार बंद आहे.
कधीची मी मध्ये यार.
मला पण नाही माहित.
अरे अय सानू, तू थांब बर का, घाबरू नको.
मामा वाटतंय मामी आहे ना बाहेर गेली.
थांब, मी विचारतो मी माऊलीला एक मिनिट.
मामा लवकर या ना.
हा थांब थांब एक मिनिट, घाबरू नको. अरे देवा, शीतल, अरे ए माऊली, तुझी मम्मी कुठे आहे रे? सानू तुला माहिती आहे का? अरे मग कुठे गेली? अरे ती सानू घरामध्ये अडकली, ती घाबरली खूप. बरं झाली तू आली. कुठे गेली होती?
मी गावात गेले होते.
कशाला?
गेले होते पार्लर मध्ये, ते रोशन तिकडं सोडलं म्हणून मी आता इकडं मधल्या रस्त्याने आले.
अगं तू गेली तर गेली, निदान ते घर काला लॉक करायचं? ती सानू उठली, ती घाबरली पोर.
अरे
उघड ते दार पटक्यान, उघड.
ए, बाई, चावी कुठे?
आ, ते चावी हरवली काय? हा नीट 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 पाय पटक्यान,
चावीच नाही, चावी कुठे? पुढं काय आहे? पैसे दुसरं काय आहे? या
सगळे कप्पे पाय नीट,
या हे आता हो. थांबा बरं इथं.
पाय पटकन पाय पटकन. नाही चावी सापडायला मदत करू लाग पटक्यान. पा पर इकडे तिकडे पा पटकन, मी सानूला सांगतो. पोर लय घाबरली बा. एक तर कधी नवत आली बाची आपल्या घरी. सानू कुठे ग बाई तू?
खोल.
अगं घराची चावी नेमकी हरवली, तू घाबरू नको हं? आम्ही पाहू राहिलो चावी कुठे.
चावी हरवली?
हा ना, तू इथंच थांब, लाईट लाव ना.
मामा मी कधीची इथंच आहे, लाईट गेली ना.
अर त्याच्यामुळे घाबरली काय?
पाऊस येतोय तर लाईट गेली, अंधार झाले सगळं मधी.
बर दोन मिनिटं थांब फक्त.
नाही सापडू राहिली.
अरे पाय ना बाबा इकडे तिकडे.
अरे यार शोधा ना प्लीज मामा, शोधा ना यार, कधीच अटकले मी इथं.
आयुष अगं शोधितो, थांब, नको घाबरू तू. नाही सापडली ना तर ते कुलूप तोडायला लावी तुम्ही. गा- रडू नको तू, रडू नको, थांब. ए अरे ती पोर रडायला लागली, पटकन पाय ना बाबा चावी. हा नाही आहे? अरे काय पण माऊली पटक्यान. हा अरे साप, तू कशी आली तशी पाय ना, तशी जाय ना पटकन.
गेली, पाय पाय जाताना गेले होते.
अगं ती कधी नव्हती ती बाची आपल्या घरी आली ना, तू खुशाल तिकडे याला दार लावून घेतली. काला ते कुलूप लावायचं?
मला काय माहिती, थांबा बरं.
नीट पाय तू.
अरे पोरा पा.
तू कशी आली? ए,
मी जाताना पाय पाय गेले, ते येताना गाडीवर आले.
हा जाय तू सानू, तू बी जाय तिकडे पाहायला त्याच्या बरोबर.
कुठे गं?
ए तू तू हिच्या बरोबर जाय इकडं, मी पाहतो इकडं.
तिकडूनच आले होते.
पाहा लवकर तिकडे कुठं चावी दिसती का? कुठं टाकली कुठं काय?
मी ना तुळशीमध्ये टाकून गेली होती.
काय तुळशीमध्ये चावी ठेवली होती असं?
चला बरं पाहू. चला रे, चला रे, चला रे, चला रे, चला.
पाय बरं पटक्यान
हाय हाय हाय, पोर अडकली मधी.
कुठे? अरे काय मी इतका मी इतका घाबरलो म्हणलं आता कुलूपच तोडावं लागल.
हा ना.
ए कुलूप इकडून नाही लावेल ना, पाठीमागच्या दरवाजाला लावून कुलूप लावून घेतलंय ना, तू गेली गावामध्ये.
बाई उठली का ती पोर?
उघड पटकन. मग काय माहिती, हे पोरग मला सांगायला आलं होतं.
कधी उठली? बिचारीला ताण भूक लागली असं.
ती बाई ती ए सानू कुठे ती?
बाई ती तर रडायला लागली बाबा. काय खरं नाही बाई, बाई, बाई.
ती
चला चला.
रडू नको रडू नको.
मावशी कोण नाही यार पटकन.
कोण?
बाई
किती रडायला लागून गेली पाहिले ना ती.
जाऊ दे, चला आता.
एक तर घरात लाईट नाही, ती एवढी घाबरून गेली का बस.
मग तिला पाणी घे, पाणी घे म्हणून तिला पाणी दे रे साधू.
उघड उघड दरवाजा उघड.
सांग बाई जाऊ दे.
चल.
सॉरी ग, sorry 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 sorry. अगं मला वाटलं मी लगेच येईल का काय, पण मला टाइम झाला. सॉरी ग बाबडे.
चावी तर ठेवायची यार.
जाऊ दे, ते खरं रडायला लागली बाय मस्त. जाऊ दे.
एवढी घाबरते का तू अंधाराला?
मग ती काय लगेच रडायला लागली.
हे बी दरवाजा आतून लावून घेतलाय तू असा. हा त्या बाय बरं.
ते दरवाजे लावेल. अहो, ते काय मांजर कुठून आला आणि कुठून नाही.
हा
दूध पेतील म्हणून मी दोन्ही दारा लावून गेले. म्हणले उठले आता दोन तीन तासांनी, ती लवकर उठत नाही हा.
मग यांना सांगून जायचं चावी कुठे ठेवले ते.
हे काय एवढे हे का सारखी खेळत राहते दोघं बी.
बरं जाऊ दे, ती घाबरली, थोडा कोरा चहा ठेव तिला.
बरं, थांब पाणी देते बाई मस्त.
दे पटकन पाणी.
हो.